चांगल्या विचाराची लेखक जन्माला आली तर कुळी कन्यापुत्र होती जे सात्विक म्हणजे चांगल्या विचाराची, तयाचा हरिख जगाच्या मालकाला आनंद होतो. गावाला, तालुक्याला, जिल्ह्याला, आईबापाला सांगितलं नाही, जगाच्या मालकाला आनंद, पण लेकरं तसे पाहिजेत. पुत्र देई ऐसा गुंडा ज्याचा तिही लोकी झेंडा, कन्या तर ऐसी देई जैसी मीरा मुक्ताबाई. मुलगा असावा महिला मंडळ, पण चांगल्या विचाराचा पाहिजे, प्रभू रामचंद्रासारखा. वाटतं की नाही तुम्हाला सुद्धा आमच्या पोटी प्रभू रामचंद्र जन्माला यावेत? रामासारखा जन्माला या वाटतो मुलगा की रावणासारखा? बोला काय तर बोला, थोडं जोरात बोला अजून काय तर. प्रभू रामचंद्रासारखा मुलगा प्रत्येकाला वाटतं आमच्या पोटी जन्माला यावा. प्रभू रामचंद्र येतील, पण कौशल्या होणं महत्वाचं आहे. आताची कौशल्या 6 वाजले तर टीव्ही पुढे जाऊन बसती. नाशिकच्या भागात कीर्तनासाठी निघाले, ज्यांच्याकडे आमचं जेवण, म्हटलं मावशी चला ना कीर्तनाला, म्हणे ताई आले असते हो, पण लई आवडती मालिका, मालिका नाही पाहिली तर करमत नाही म्हणे. म्हटलं मालिका कोणती? तिनं नाव सांगितलं पहा मालिकेचं. हां, ती म्हणे मालिका माझ्या नवऱ्याची बायको. आहे का मालिका ती? लाजा वाटतंय का कुशाला माना हली तो? मला सांगायचं का म्हाताऱ्या बाईने सुद्धा माना हलाव का? मालिका पाहूनही आमचं मत नाही. लोकांनी रचलेली नाटकं पाहताना सोन्यासारख्या संसाराचं नाटकं करून घेता. आज जावाचा कसा काटा काढावा, सासूचा कसा काटा काढावा, कसं वेगळं निघावं, सगळ्या गोष्टी तिथं शिकवल्या जातात पहा. आणि हीच बाई तिकडं ऐकती, तिकडं पाहती आणि अजिबात स्वतःच्या घरामध्ये अनुकरण केल्याशिवाय राहत नाही. सांगण्याचं तात्पर्य प्रभू रामचंद्र येतील पण कौशल्य होणं महत्त्वाचं आहे. आज पाहिलं 5 वर्षाच्या ध्रुव बाळासारखा मुलगा तुमच्याही पोटी जन्माला येईल, पण सुनीतीसारखी आई जन्माला येणं महत्त्वाचं आहे. महाराष्ट्राचे राजे छत्रपती शिवाजी महाराज तुमच्याही पोटी जन्माला येतील, पण त्याच्या अगोदर राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ होणं तेवढंच गरजेचं आहे. आज देव, देश आणि धर्म ज्यांच्यामुळे जिवंत आहे ते महाराष्ट्राचे राजे छत्रपती शिवाजी महाराज दुश्मनाच्या तंबूमध्ये जाणार आहेत, भगवती मातेला प्रार्थना करतायत. ज्या वेळेला तुळजा भवानी समोर हात जोडले आणि मासाहेब जिजाऊ साकडं घालतात, दे स्वामिनी स्फूर्ती दे शिवबाला, उभी राहुनी संकटी पाठीला, तुझे लेकरू धावा ग हाकेला, आई भवानी बळ दे ग त्याला. ज्या वेळेला जगज्जननी जगदंबेला प्रार्थना करावी, चांगले संस्कार दिले होते शोभा, बाई नाचवणारा नाही, बाई वाचवणारा शोभा व्हायचा आहे. आज स्वराज्य स्थापन करण्याकरिता देव, देश आणि धर्म त्यांच्यामुळे जिवंत आहे. आज आपल्या दारात तुळस, मंदिरावर कळस, महिलांच्या कपाळावरती कुंकू, पुरुषांच्या कपाळावरती बुक्का, महिलांच्या नाकात नथ आणि पुरुषांच्या ओठावर मिशी कुणामुळे जिवंत आहे? केवळ महाराष्ट्राचे राजे छत्रपती शिवाजी महाराजांमुळे. हे विसरून नाही चालणार आपल्याला. 18 पगड जाती धर्मातल्या मावळ्यांनी म्हणावं राज द्या की एकदा संधी, मरायची संधी मागणारे मावळे होते, म्हणून त्यांच्यासाठी म्हटलं जातं सर्वांनी हात वरती घ्यायचे आहेत आणि माझ्यासोबत टाळी वाजवून म्हणायचं आहे. घ्या हातावरती घ्या महिला मंडळ.
वाघाच्या जातीचे पोलाद छातीचे, जगात वैभवशाली. माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली, माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली. टाळी टाळी जय हो. सर्वांनी हात वरती. चला उठा रे उचला भगवा, चला उठा रे उचला भगवा, दैन्याता जंबल, जर दैन्याता जंबल. आला ला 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 अलगडानो भगवा वादळ आलं, आला ला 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 अलगडानो भगवा वादळ आलं. शिवनेरीवर शुभ जन्मला, शिवनेरीवर शुभ जन्मला, राजांचा अधिपती, साऱ्या राजांचा अधिपती, दैवत छत्रपती आमचं, दैवत छत्रपती, शिवाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती.
दैवत छत्रपती आमचं दैवत शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची.
टाळी वाजवायची सर्वांनी, सर्वांनी हात वरती. रुपये घेऊन म्हाताऱ्याचा राखी बानूच्या मेंढराला, असून जेजुरीचा राजा गेला बानूच्या वाड्याला. शिवावतारी मार्तंड मल्हारी, शिवावतारी मार्तंड मल्हारी, मनात ठेवलं बानूला. त्याच मारून घोड्याला निघाला बानूच्या वाड्याला, त्याच मारून घोड्याला निघाला बानूच्या वाड्याला. टाळी, टाळी. अठरा पगड जाती 16,000, समाज मराठमोळा, स्वराज्यावर ठेवून डोळा, एका जागी केलाय गोळा. शिवबाबांनी दाखवा कोणी शूर या भूमीवरी, बाई माझ्या शुभराजा.
बाई माझ्या
छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. बसला घोड्यावरी बाई राजा ग, बसला घोड्यावरी शिवराजा ग, बसला घोड्यावरी.
बाई राजा बसला घोड्यावरी, राजा बसला घोड्यावरी. माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली फळाला, माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली फळाला. तो बापा बाप राजा शिवबा जन्मला, तो बापाचा बाप राजा शिवबा जन्मला, तो बापाचा बाप राजा शिवबा जन्मला, तो बापाचा बाप राजा शिवबा जन्मला.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की गणपती बाप्पा मूर्ती विठाला विठाला.
झाला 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 झाला.
सगळ्यांसाठी टाळी वाजवा एकदा. बऱ्याच जणांनी नुसते नाटकं केले, असं वाटलं लय जोरात म्हटलंय, नुसते वटा आलो देत, आवाज तर काय कानापर्यंत येत नाही. असो, मुलगा असावा पण चांगल्या विचाराचा, छत्रपती शिवाजी महाराजांसारखा, प्रभू रामचंद्रासारखा मुलगी असावी, संत जनाबाई, संत मुक्ताबाई, संत बहिणाबाईसारखी. ज्या मुलीसाठी जगाच्या मालकानं ये ग ये ग विठाबाई माझे पंढरीची आई, पहाटेच्या वेळी जातं झटकून घ्यावं. सुंदर माझे जाते ग फिरते बहुतुके, ओव्या गाऊ कौतुके तू. जातं कळतं ना माय? पहिल्या काळात जाते होते, आता कुठले जाते राहिले? जातं नाही काही नाही. एका बाईचा नवरा 8 वाजले तरी उठच ना, नवरा गोदड्यात. पाटेच्या ग पारामंदी जात वाज वंगा वंगा, जात वाज वंगा वंगान उठर गोदाड्यातल्या सोंगा. हे आताचे गाणे आहेत. संत जनाबाई म्हणतात, तुझ्या कृपेने मला विठ्ठला काही नाही उणे माय बापा, काही नाही उणे. मुलगी असावी चांगल्या विचाराची. आज जर पाहिलं मुली आहेत, लग्न होईपर्यंत बापाला टेन्शन आणि लग्न झाल्यावर नवऱ्याला टेन्शन आहे. एका बापाला 3 मुली, एक होती तुतानी, एक होती गेंगाणी, एक होती बोबडी. तिघीच्या 3 तरा, लग्नच जमाना. बापाने एवढी स्थळं पाहिली, बाप 50 वर्षाचा झाला, शेवटचं स्थळ पाहिलं, तिघी सख्या बहिणी सख्या जावा जावा एकाच घरामध्ये. पोरींनो, हा माझा शेवटचा प्रयत्न आहे, उद्या पाहुणे तुम्हाला पाहायला येणार आहेत. तुम्ही बोलल्या की घोटाळा होतोय म्हणे, पाहुणे येऊन सुपारी फोडून परत जाईपर्यंत कोणी शब्दही बोलायचा. पली म्हटले पप्पा मी ताईत नाही बोलणार. दुसऱ्या दिवशी पाहुणे आले, सकाळी नाश्त्याला पाहुणे हजर, पोहे खाल्ले, दुपारची वेळ झाली, जेवणाची वेळ. पोरीचे वडील म्हणे पोराच्या मामाला, मामा जेवायला बसा. मामा जेवायला आलेले. मामा म्हणे सकाळपासून आले, एकही पोरगी बोल नका, मुक्यात नसतील. आपण आता म्हणतो ज्याची बायको मुकी तो सगळ्यात कुठल्या मुक्या भेटत त्या. बायको म्हणती काय काय सांभाळू, घर सांभाळू की दार सांभाळू की जनावर सांभाळू की लेकरं सांभाळू? तो म्हणतो मी सगळं सांभाळतो, तू फक्त तुझं तोंड सांभाळ. भानगड तेवढीच आहे, मुक्यात नसतील. मामा म्हणे काहीही करून पोरींना जेवण होईपर्यंत बोलतं करायचं. मामाने ठरवलं. पंचपक्वानाचं भोजनाचं ताट होतं, पुरणाची पोळी होती, कढी होती, आमटी होती, बासुंदी होती, ज्वारीची भाकरी होती, बाजरीची भाकरी होती, वांग्याचं भरीत होतं, बटाट्याचं भरीत होतं, पापड होता, लोणचं होतं, गुलाबजाम होते, जिलेबी होती. हा, तोंडाला पाणी नका सुटते फक्त. पंचपक्वानाचं भोजनाचं ताट, त्यामध्ये सुंदर जिरा मोहऱ्याची कढी पत्त्याची फोडणी दिलेली कढीची वाटी. कढी कळते ना माय? कढी असा पदार्थ आहे, कढीमध्ये 5 बोटं बुडून कढीचा फुरका मारल्याशिवाय कढीची चव कळत. उद्या कढी करा, फुरका मारा, मग आपली आठवण काढा.
मामाने 5 बोट कडीत बुडवले, असा फुरका मारला. मामा म्हणतात वा काय कडी झाली, अशी कडी आजपर्यंत खायला भेटली नसेल. काय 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 चव असेल त्या हाताला, काय काय घातलं असेल कढीत, कोणी केली कढी? जिनं कढी केली तिनं स्तुती ऐकली, पातीला उचलून घराच्या बाहेर पळत सुटली. माई बाई बाई माई मामा ताई तांगो तुम्हाला तकलपतून धामाधूम झाले, त्या देव घातला मिव घातला, देव का तुम्हाला पली पली वालू का कली म्हणे घ्या ना थोली थोली. मामाने डोळे पांढरे केले. तेवढ्या दुसरी आली, तिचं बोलणं पाहिलं ती म्हणते अगं कशाला बाबा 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 बोलली. मामाच्या नरड्यात घास फसला. तेवढ्यात तिसरी आली, या दोघींचं बोलणं पाहिलं आणि मामा म्हणते, तिसरी पोरगी म्हणते काय केलं तुम्ही, सांगितलं होतं ना पप्पांनी बोलू नका, बोलण्या जमण्यानं मोडणं, मोडणं जमण्यानं. जेच ताटावरचे पाहुणे उठून पळाले, त्यांनी अजून चोरंब्याचं तोंड नाही पाहिलं. विठाला विठाला. कन्न का तुम्हाला, कन्न का चोनंबा? मला सांगायचं काय तुम्हाला, लग्न होईपर्यंत बापाला टेन्शन आहे आणि लग्न झाल्यावर नवऱ्याला टेन्शन आहे. मुलगी असावी पण चांगल्या विचाराची, संत मीराबाईंसारखी, ज्या मुलीसाठी जगाच्या मालकानं विष का प्याला राजाजीने भेजा. ऐसी लागी लगन, ऐसी लागी लगन, लागी लागी रे लगन, लागी लागी लगन, ऐसी लागी लगन मेरा हो गई मगन, ऐसी लागी लगन मेरा हो गई मगन, वो तो गली गली हरि गुण गाने लगे, ऐसी लागी लगन मेरा हो गई मगन.
मीरा हो गई मगन, ऐसी लागी लगन मीरा हो गई मगन.
राधा ने विष दिया मन अमृत पिया, सा नि ध नि ध प ध प ग प ग रे ग सा ग नि सा प ध नि सा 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 प ध नि सा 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 प ध नि सा नि सा रे रे सा सा नि सा रे रे सा सा नि सा रे रे सा सा नि सा रे रे ग ग रे म म ग प प प ध ध ध नि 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 सा नि ध प रा रा ने विष दिया मन अमृत पिया, मीरा सागर में सरिता समाने लगे, वो तो गले गले हरि गुण गाने लगे,
ऐसी लागी लगन मीरा हो गई मगन, ऐसी लागी लगन मीरा हो गई मगन,
वो तो गले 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 हरि गुण गाने लगे,
ऐसी लागी लगन मीरा हो गई
लागी लागी रे लगन, लागी लागी लगन. मुलगी असावी चांगल्या विचाराची, मुलगा असावा चांगल्या विचाराचा, लेकरं जन्माला आले कुळी कन्यापुत्र होते जे सात्विक तयाचा हरिख. अखंड भगवान परमात्माचं नामचिंतन केल्याची फलप्राप्ती करून घ्यायची असेल तुकोबाराय सांगतात, गीता भागवत करीती श्रवण अखंड चिंतन विठोबाचे. गीतेचं आणि भागवताचं श्रवण करावं का? गीता ही माणसाला जगावं कसं शिकवते, तर श्रीमद भागवत हे माणसाला मरावं कसं शिकवते. अखंड नामचिंतन का? नित्य नेमनामी ते प्राणी दुर्लभ लक्ष्मी वल्लभ. देवाच्या भजनाशिवाय जगात नाही, हे माझं ते माझं. बहीण कुणाची भाऊ कुणाचा, कोण कुणाचे सगळे सोयरे, नाही रे नाही रे नाही कुणाचे कोणी जगात. विठ्ठल माझा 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 मनान. सगळ्यांनी जोरात म्हणायचं आता. एकदा पुरुष महिला मंडळ म्हणतील, एकदा पुरुष मंडळ, सगळ्यांनी जोरात म्हणायचं आहे. अगोदर तुम्ही खाकरून खोकरून घशाला धार लावा. महिला मंडळ तुमचं भजन होईपर्यंत तुम्ही एकदा डोक्यावर पदर घ्या, भजन झालं की परत काढून टाका. पुरुष मंडळ खाकरून खोकरून धार लावा तोपर्यंत, त्यांचं होऊ द्या अगोदर. सगळ्यांनी जोरात म्हणायचं आहे. मनात भरली पंढरी, जाईन म्हणते माहेरी, पांडुरंगाच्या दरबारी बाई हसत नाचत. पांडुरंगाच्या दरबारी बाई नाचत नाचत. आता का बसा, काहीच बोलू नका, शांत बसा, काहीच बोला, त्यांचं होईपर्यंत काहीच बोलायला. लावली घशाला धार तुम्ही जोरात. तिकडं कौरव क्षेत्राच्या बाहेर बसलेले सगळ्यांनी जोरात म्हणायचंय. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा म्हणा, विठ्ठल माझा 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 माझा, वा वा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. काय जोरात आवाज आहे तुमचा बी, असं वाटायला लागले आज गोविंदादा सगळे लोक टेम्पोत घालून रोज यांनाच कीर्तनाला येऊन फिरावं. खरंच भारी माणसं आहेत तुम्ही, तुमच्यासाठी टाळी वाजवा एकदा जोरात. देवाशिवाय आपलं कोणाही संतांनी वर्णन केले, देव पहावयासे गेलो तेथे देवच होण्या ठेलो. देव माझा मी देवाचा, हीच माझी हीच माझी हीच माझी सत्य वाचा, देव माझा मी देवाचा. सगळ्यांनी भजन करायचं एकदा. अशी चिक मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग, चिक मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग, जसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग, गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग.
मोत्याची माळ होती तीस तोळ्याची,
टाळी टाळी जय हो.
मोत्याची माळ होती तीस तोळ्याची,
जसा गणपतीचा
गोंडा चौरंगी लाल बावटा
गोंडा चौरंगी लाल बावटा ग. या चिकमाळेला रेशमी मौशार दोरा ग, या चिकमाळेला रेशमी मौशार दोरा ग, मऊ रेशमाच्या दोऱ्यात नवरंगी माळ ओविली ग, रेशमाच्या दोऱ्यात नवरंगी माळ ओविली ग. अशी चिक मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग, मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची, जसा गणपतीचा गोंडा
चौरंगी लाल बावटा, गणपतीचा गोंडा
चौरंगी लाल गणपती बाप्पा मूर्ती. कारण बुद्धीचे देवता सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची नुर्वी, विघ्नाच्या वार्तेचं निवारण करणारा गणपती बाप्पा. जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, गीता भागवत करीती श्रवण अखंड चिंतन विठोबाचे, भगवान परमात्माचं अखंड नामचिंतन केल्याची फलप्राप्ती करायची असेल गीतेचं आणि भागवताचं श्रवण करतात. पण एक इच्छा व्यक्त केली अभंगाच्या शेवटच्या चरणात.
हो तुका म्हणे माझ घड त्यांची सेवा, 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 तुका म्हणे माझ घड त्यांची सेवा,
तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा.
हो तरी माझ्या दैवा पार नाही, तरी माझ्या दैवा पार नाही, तरी माझ्या दैवा पार नाही. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक.
तरी माझा देवा पार नाही, तरी माझा देवा पार नाही. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती.
टाळी वाजवा एकदा जोरात. अभंगाच्या शेवटच्या चरणात तुकोबाराय सांगतात, तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, तरी माझ्या दैवा पार नाही, आपुल्या हिता जो असे जागता. धन्य माता पिता तयाच्या. वारकरी संप्रदायाच्या नियमानुसार सर्वांनी हातवरती घ्या. जो खेल गए प्राणों पे श्री राम के लिए, एक बार तू हाथ उठा दो मेरे हनुमान के लिए, एक बार तू हाथ उठा दो मेरे हनुमान के लिए. सागर को लांघ के इसने सीता का पता लगाया, प्रभु राम नाम का डंका लंका में जाके बजाया. माता जने के ऐसी, माता जने के ऐसी संतान के लिए, एक बार तू हाथ उठा दो मेरे हनुमान के लिए, एक बार तू हाथ उठा दो मेरे हनुमान के लिए, मेरे हनुमान के लिए, मेरे हनुमान के लिए. विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय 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 विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, वा, हात घ्या खाली आता. वारकरी संप्रदायाच्या नियमानुसार भंगाचा विस्तार करण्याचा प्रयत्न केलाय. पवित्र अशा सेवेसाठी ज्यांच्यामुळे येण्याचा योग आला सर्वच हरिभक्तपरायण ग्रामस्थ मंडळी असतील, कोळी राजा सार्वजनिक गणेश मित्र मंडळ, सर्वांचे धन्यवाद व्यक्त करते. आणि पर्यंत संपर्क केला आदरणीय हरिभक्तपरायण आमचे गोविंददादा चव्हाण असतील, दादांचे धन्यवाद. बाकी सर्व गुणजन मंडळी आहेत, महाराष्ट्रातील नामवंत गुणजन मंडळी आज कीर्तनासाठी उपस्थित आहेत. पंचक्रोशीतून आलेले सर्वच भाविक भक्त, सर्वांचे धन्यवाद व्यक्त करून झालेली सेवा माऊली ज्ञानोबारायांच्या चरणावरती, हनुमंतरायांच्या चरणावरती, गुरुदेवांच्या चरणावरती सेवा समर्पित करून सेवेला पूर्ण विराम. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज
जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
विठ्ठल जय जय विठ्ठल.
विठ्ठल जय जय. आ बोलिले न गुरे वेडी वाकुडे उत्तर नाही उच्चारिला अधिकार मी आपुला.
करा क्षमा करा क्षमा अपराध.
तुका म्हणे ज्ञानेश्वर रखमाई.